आता इथं मशीन रोटेट होते, याचा अर्थ इथं बोर पॉईंट घेण्यायोग्य आहे. आता इथं आपण कन्फर्म करणार आहोत. आता बघा, इथं जो वरून एक खडा पडलेला आहे, हेच बोर पॉईंट आहे आपलं आणि हे अंतिम बोर पॉईंट आहे. एकदम परफेक्ट असं बोर पॉईंट आहे. याला चारी दिशेंनी पाणी आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं पाणी लागणार आहे. नमस्ते, मी अक्षय जगताप बारामती येथून बोलतोय. आपल्याला आज बघायचं आहे की जमिनीतील पाणी कसे शोधायचं आहे आणि ते कुठल्या पद्धतीने शोधायचं आहे. माझ्याकडे जी मशीन आहे ती जपानीज टेक्नॉलॉजी मशीन आहे आणि ती पूर्णपणे अत्याधुनिक आहे आणि ॲडव्हान्स पद्धतीची आहे. त्यामधूनच आपण पाण्याचा शोध घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाण्याचा शोध घेत असताना बरेच शेतकरी हे फेल गेलेले आहेत, कारण की शंभर टक्के असा पाण्याचा शोध कसा घेता येईल यामध्ये शेतकऱ्यांना पुरेसं ज्ञान नाही आहे. त्याच्यासाठी हा हे तंत्रज्ञान आपण आणलेलं आहे आणि ही मशीन त्यासाठी आणलेली आहे. आता आपण पाहूयात पूर्णपणे की जमिनीतून पाणी कसं काढायचं बाहेर आणि पूर्णपणे योग्य पद्धतीचा पॉईंट, बोर पॉईंट असो किंवा विहीर पॉईंट हा शेतकऱ्यांना कसा द्यायचा ते. मित्रांनो, जर तुम्हाला बोर पॉईंट किंवा विहीर पॉईंट जर घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही संपूर्णपणे बघू शकता आणि त्याच्यानंतर पूर्णपणे निर्णय घेऊ शकता. हा अत्यंत उपयोगी व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर आता आपण पाहूयात की नक्की जमिनीतून पाणी आपल्याला कसं बाहेर काढायचं आणि बोर पॉईंट कसा शोधायचा ते. पहिल्यांदा आता ही जी मशीन आहे ती मिझो डिटेक्टर या नावाची आहे आणि याचं टेक्नॉलॉजी आहे जपान. म्हणजेच काय की याच्यामध्ये जे टेक्नॉलॉजी वापरलेली आहे ती पूर्णपणे तंत्रज्ञान वापरलेलं आहे, ते जपान टेक्नॉलॉजीचं आहे आणि अत्यंत प्रगत असं टेक्नॉलॉजी आहे यामध्ये. आता यामध्ये आपण पाहत असताना याच्यामध्ये हे एक मशीन, हा एक त्याचा रोल ऑन, त्याच्यानंतर त्याचे अँटेना. आता याची जी कॅपॅसिटी म्हणतो आपण ती भूगर्भामध्ये पाणी शोधण्यासाठी दहा फुटापासून ते पंधराशे फुटापर्यंत कार्य करते. आणि त्याच्यानंतर आता हे जे सेन्सर आहेत ते आपण त्याला लावतोय. हा एक मोठा सेन्सर आहे, हा दुसरा एक सेन्सर आहे. ड्युअल सेन्सिंगचं काम करतं हे मशीन. त्याच्यानंतर हा मेन रिसिव्हर आहे, हा ट्रान्समीटर शेजारचे आणि हा रिसिव्हर, त्यानंतर हा रोलर. आपण अशा पद्धतीने ही मशीन पूर्णपणे असेंबल करून घेतलेली आहे. आता याच्यामधून आपण एक बोर पॉईंट शोधणार आहोत. या जमिनीमध्ये कुठेही पाहू शकता तुम्ही की बोर पॉईंटसाठी जागा उपलब्ध नाहीये, तरी आपण बघणार आहोत की जमिनीमध्ये खोलीवरती किती पाणी सापडू शकतं या मशीनने. आता पहिल्यांदा आपण ही मशीन चालू करताच बीप असा आवाज येतोय. तर बीप आवाज आल्यानंतर आपण एक पश्चिमेकडून पूर्वेकडे या दिशेने जाणार आहोत.
तर बघा मित्रांनो, आता पुढं पुढं गेल्यानंतर मशीनच्या माध्यमातून आपल्याला एक डिरेक्शन मिळालेली आहे, डायरेक्शन मिळालेली आहे. आता या डायरेक्शनचा अर्थ काय होतो, तर पाण्याचा सोर्स किंवा पाण्याचा झरा भूगर्भातील हा कुठल्या दिशेने वळाला आहे हे कळतंय आपल्याला. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा त्याला चेक करणार आहोत. त्याला चेक केल्यानंतर तो पॉइंट किंवा तो झरा तिकडंच वळतोय का किंवा डिरेक्शन देते का मशीन हे पाहणार आहोत आणि त्या डिरेक्शनला फॉलो करणार आहोत. आता या मशीनने डिरेक्शन दिल्यानंतर परत त्या झऱ्यासाठी फॉलो करत असताना पुन्हा एकदा बघा मशीनने एक डिरेक्शन दिलेली आहे. पुन्हा आपण चेकआउट करतोय त्या डिरेक्शनसाठी आणि ती डिरेक्शन इकडे जातीये. याचा अर्थ हा झरा पूर्णपणे परत डायव्हर्ट झालेला आहे, वळालेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण त्याचा शोध घेतोय. आता मशीनने पूर्णपणे वन एटी डिग्री रोटेट झालेली आहे मशीन. याचा अर्थ काय की तो झरा इथं येऊन फ्रॅक्शन झोनच्या पद्धतीत कन्वर्ट झालेला आहे. म्हणजेच काय की इतर दिशेने जे झरे आहेत ते या पॉइंटला आलेले आहेत. आता ते आपण एकदा चेक करणार आहोत कन्फर्म पद्धतीने. आता वन एटी रोटेट झाल्यानंतर मशीनचा आवाज तुम्ही पाहू शकता, बीप वाढलेलं आहे मशीनचं. त्याच्या माध्यमातून आपण हा एक रॉ पॉइंट आपण आखून घेणार आहोत. हा झाला आपला रॉ पॉइंट, म्हणजेच काय फ्रॅक्शन झोन, की ज्याला आपल्याला वाटतंय की इतर काही दिशांनी झरे आहेत. आता हे आपण चेक करणार आहोत. त्यासाठी आपण काही अंतरावरती एक माप घेऊन टेपच्या साहाय्याने त्याच्यामधून आपण मशीन फिरवणार आहोत आणि मशीनच्या माध्यमातून आपल्याला काय डायरेक्शन मिळत आहेत, झरे कुठल्या दिशेने कुठं वाहत आहेत हे कळणार आहे आपल्याला. चला आता जरा आपण टेपच्या माध्यमातून एक अंतर घेऊयात. अशा पद्धतीने आपण त्या फ्रॅक्शन झोनच्या चारी बाजूने आपण काही अंतरावरती हे माप घेणार आहोत आणि त्या मापाच्या साहाय्याने आपण आता त्याला त्या बोर पॉइंटला जो फ्रॅक्शन झोन आहे तिथं त्या फ्रॅक्शन झोनला आपण मेजरमेंट करणार आहोत आणि त्या मेजरमेंटनुसार आपल्याला कळेल की हा खरंच आपला बोर पॉइंट घेण्यास लायक आहे का नाही. तर मित्रांनो, आता आपण जो फ्रॅक्शन झोन किंवा रॉ पॉइंट जो घेतलेला आहे त्याच्यातनं आपण पाहणार आहोत की तो खरंच योग्य आहे का. ते चेक करण्यासाठी आपल्याला चारी बाजूंनी त्याला फिरणं आवश्यक आहे. फिरत असताना मशीनची दिशा बघणं गरजेचं आहे. मशीन कुठल्या दिशेने रोटेट होते आणि कशी रोटेट होते, जेणेकरून आपल्याला त्या झऱ्यांची दिशा कळणार आहे.
आता पहा, एक आपल्याला डिरेक्शन दिलेलं आहे, तर आपण अजून चेक करणार आहोत की इतर काही झरे त्याला मिळत आहेत का. हा एक दुसरा, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने आपण चेक करतोय. दुसऱ्या साईडने चेक करत असताना देखील आपल्याला हेच लक्षात घेणं गरजेचं आहे की मशीन रोटेट होतीये का, मशीनचं जे डिरेक्शनचं काम आहे ते होतंय का. जर मशीनने डिरेक्शन दिलं तरच तिथं सोर्स पाण्याचा आहे असं आपल्याला ग्राह्य धरण्यात येईल. मशीन कुठल्या कुठल्या माध्यमातून कशी कशी डिरेक्शन देते याच्यावर पूर्णपणे हा सोर्स अवलंबून आहे. आता पुन्हा एकदा आपण बघतोय, झऱ्यांची दिशा त्याच पॉइंटला आपल्याला कन्वर्ट होतीये. आता उत्तर दिशेने म्हणाल तर त्या दिशेने देखील मशीनने टर्न घेतलेला आहे. जिथं आपला फ्रॅक्शन झोन, जिथं आपला पॉइंट आपण केलेला आहे तिथं त्या पॉइंटला होतीये. आता याच्यातून असं कळतंय की चारी बाजूने मशीनने टर्न घेतलेला आहे आणि मशीनने टर्न घेतलेला असताना तो संपूर्णपणे टर्न किंवा मशीनचे डिरेक्शन आहे ती या पॉइंटलाच येते चारी बाजूने. तर चारी बाजूने आल्यानंतर अजून देखील आपल्याला कन्फर्म करायचं आहे की हा पॉइंट नक्की व्यवस्थित आहे का नाही. त्यासाठी अजून पुन्हा एकदा आपण एक थोडंसं अंतर घेऊन पुन्हा एकदा आपण आपला अँटेना छोटा करून त्याची लेंथ छोटी करून त्याच्यानुसार आपण बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, एकदा पुन्हा एकदा मशीनने रोटेट घेतलेला आहे, रोटेशन घेतलेलं आहे. त्या रोटेशनच्या माध्यमातून फ्रिक्वेन्सी मॅच होऊन आपली मशीन त्याच बोर पॉईंट किंवा त्याच फ्रॅक्शन झोनकडे वळती. आता या मशीनने डिरेक्शन दिल्याप्रमाणे आपल्याला काही अंतरातनं असं समजलं आहे की जो बोर पॉईंट आपल्या आखलेला आहे किंवा जो फ्रॅक्शन झोन आपल्याला मिळालेला आहे तो कन्फर्म आहे की नाही हे कळालेलं आहे. आता याच्यामधून असं दिसतंय की काही अंतरातून आपण या मशीनच्या माध्यमातून तपासणी केली असता आपल्याला हा मिळालेला एक रॉ पॉईंट हा एक कन्फर्म होतोय. आता याच्यामध्येच आपल्याला यामध्ये हा पॉईंट कन्फर्म होत असताना नक्की बोर कुठं घ्यायचा आहे हे कन्फर्म करणं गरजेचं आहे. नक्की आपल्याला बोरचं मशीन कुठं लावायचं आहे हे कन्फर्म करायचं आहे. त्यासाठी अजून एक दुसरी मेथड आहे, त्या पद्धतीने आपण बघणार आहोत. आता ज्यावेळेस ही मशीन पूर्णपणे थ्री सिक्स्टी रोटेट होईल आणि जिथं रोटेट होईल त्याच बोर पॉईंटमध्ये पाणी असण्याची शंभर टक्के खात्री आहे. तर आपण चेक करत आहोत त्या बोर पॉईंटच्या शेजारी जो आपल्याला मिळालेला फ्रॅक्शन झोन आहे त्याच्या साईडला आपण चेक करतोय. बघा, मशीनने डायरेक्शन घेतलेली आहे.
मशीनने पुन्हा तिकडं डिरेक्शन घेतलेली आहे, पुन्हा एकदा डिरेक्शन घेतलेली आणि जिकडं डिरेक्शन घेते तिकडं आपण त्याला फॉलो करतोय आणि पूर्णपणे योग्य असा पॉईंट आपण काढणार आहोत. आता आपल्याला अंदाज आलेला आहे की नक्की आता मशीन रोटेट कुठं होती त्या पद्धतीने आपल्याला. आता हे बघा मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे की मशीन पूर्णपणे रोटेट होते आणि रोटेट होत असताना पूर्ण थ्री सिक्स्टी अशी रोटेट होतीये, पूर्णपणे गोल फिरतीये. याचा अर्थ काय की या ठिकाणी संभाव्य असं पाणी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी आहे. पुन्हा एकदा आपण बघणार आहोत, त्याला क्रॉस चेकिंग करणार आहोत की मशीनच्या माध्यमातून आपल्याला तो बोर पॉईंट एकदम कन्फर्म काढायचा आहे. ते आपण फक्त मशीनला फॉलो करणार आहोत, मशीनच्या डिरेक्शनला फॉलो करणार आहोत. डिरेक्शनला फॉलो केल्यानंतर आपल्याला एक अंदाजा येतोय. येस, आता इथं मशीन रोटेट होते, याचा अर्थ इथं बोर पॉईंट घेण्यायोग्य आहे. आता इथं आपण कन्फर्म करणार आहोत. आता बघा, इथं जो वरून एक खडा पडलेला आहे, हेच बोर पॉईंट आहे आपलं आणि हे अंतिम बोर पॉईंट आहे. एकदम परफेक्ट असं बोर पॉईंट आहे. याला चारी दिशेंनी पाणी आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं पाणी लागणार आहे. हे बघा, मशीन पूर्णपणे रोटेट होतीये याच्यामध्ये आणि हाच तो बोर पॉईंट आहे ज्याला पाणी चांगल्या प्रकारे लागू शकतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या मशीनच्या साहाय्याने हा बोर पॉईंट आपण फिक्स केलेला आहे आणि हा बोर पॉईंट नक्कीच चांगलं पाणी देणार आहे आणि चारही दिशेंनी पाणी आहे. महत्त्वाचं म्हणजे काय की या मशीनने जिवंत झरेच आपल्याला मिळत आहेत आणि जिवंत झरे असल्यामुळं हे बोर पॉईंट कायमस्वरूपी आणि बारमाही टिकणार आहे आणि याच्यामधून शेतकऱ्यांना फायदा आणि फायदाच होणार आहे. तर संपूर्ण आपला व्हिडिओ पहा आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमची मदत करण्यासाठी चोवीस तास तत्पर आहोत. तर मित्रांनो, आता बघितलं आपल्याला हा बोर पॉईंट आपण एकदम फिक्स केलेला आहे, कारण की चारही दिशांनी फिरल्यानंतर मशीनचे रोटेशन आहे आणि मशीन वन थ्री सिक्स्टी कुठं फिरते हे इथंच फिरते. त्याच्यानंतर आता हा बोर पॉईंट फक्त पाहून उपयोगाचा नाही, तर या बोर पॉईंटला आपल्याला झरे किती फुटावर लागणार आहेत आणि हे बोर पॉईंट नेमकं किती खोलीपर्यंत आपल्याला न्यायचं आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ह्या बोर पॉईंटची खोली किती असणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की अवश्य बघा पुढे. तर आता या फ्रॅक्शन झोन पासून आपण पुढे चालतोय, जिथं आपल्याला मशीन रोटेट होईल इथं पहा, मशीन रोटेट झालेली आहे. याचा अर्थ काय, इथं मशीन रोटेट झाली याचा अर्थ असा की हा एक झरा आहे. म्हणजे आता याचं जे काही मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर त्या मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनच्या आधारे या बोरची खोली आपल्याला कळणार आहे. त्याच्या माध्यमातून आता आपण त्याची खोली काढतोय. हे बघा मित्रांनो, मी फ्रॅक्शन झोन पासून चाललोय. त्याच्यानंतर मशीन रोटेट झाली आहे. इथं पहिला झरा असण्याची शक्यता आहे. आता हा पहिला झरा किती फुटावर आहे हे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन झाल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. ते देखील मी आता पुढच्या ह्याच्यात सांगणार आहे. हे बघा, दुसरा झरा पण मिळालेला आपल्याला. दोन झरे आपल्याला या बोर पॉईंटला कन्फर्म झालेले आहेत, पण ते आता किती फुटावर आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपण अजून एखादा आपल्याला झरा मिळतोय का ते बघणार आहोत. यस, तीन झरे झालेले आहेत. तीन झरे मिळत असताना आता या बोर पॉइंटला कन्फर्म झालेलं आहे की तीन झरे तर आहेत, पण ते किती फुटावर आहेत हे आता मी तुम्हाला सांगतो. हे आपल्याला पाहायचंय, एक मोजमाप आहे. ते मोजमाप घेतल्यानंतर त्या मोजमापाचं कन्व्हर्जन किंवा रूपांतर हे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन गणितीय भाषेत करणार आहोत. आणि ते गणितीय भाषेत झाल्यानंतर पहिला झरा, दुसरा झरा आणि तिसरा झरा त्या बोर पॉइंटला असलेला हा किती किती फुटावर आहे हे देखील कळणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या बोर पॉइंटची खोली किती आहे हे देखील आपल्याला कळणार आहे. चला या, तर आपण आता या बोर पॉइंटला जे मिळालेले झरे आहेत, जे मशीनने डिरेक्शन दाखवलेले आहेत, तिथं तिथं आपण मोजमाप घेणार आहोत. या बोर पॉइंटच्या फ्रॅक्शन झोन पासून मोजमाप घेणार आहोत. मोजमाप घेत असताना जे गणितीय कॅल्क्युलेशन आहेत, जे गणितीय रूपांतरीकरण आहे ते आपण करणार आहोत. असा मोजमाप केल्यानंतर या गणितीय कॅल्क्युलेशनचा, या गणितीय संख्यांचा जो अभ्यास आहे तो आम्हाला या म्युझिक डिटेक्टरच्या प्रॅक्टिकलमध्ये शिकवला जातो. आणि यामधूनच आपण योग्य तो पॉइंट किती खोलीपर्यंत घ्यायचा आहे हे देखील आपल्याला कन्फर्म होतं. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, जे गणित जे पॉइंट मिळालेले आहेत, जे संख्या मिळालेल्या आहेत त्याच्यावर आपण गणित करून तो पूर्णपणे आपण किती फुटापर्यंत तो पॉइंट आपल्याला घ्यायचा आहे हे आपण करणार आहोत. आणि शेतकरी बांधवांनो, हे सर्व पॉइंट, हे सर्व गणितीय तुमच्या समोर होणार आहे आणि तुम्हाला लगेचच्या लगेच तिथं बसल्या बसल्या बोर पॉइंटची खोली आणि बोर पॉइंटची दिशा आणि बोर पॉइंटला असणारे झरे हे देखील कळणार आहे. एक मिनिटात लगेच सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण मोजमाप केल्याप्रमाणे आता जी काय गणित कॅल्क्युलेशन आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. आता पहिला जो याला झरा आहे तो एकशे ऐंशी फुटावर आहे, दुसरा झरा आहे तो दोनशे नव्वद फुटावर आहे आणि तिसरा झरा आहे तो तीनशे ऐंशी फुटावर आहे. हे एकूण तीनशे ऐंशी फुटापर्यंत बोर आहे आणि त्याच्यामध्ये प्लस आपल्याला बोर पॉईंटसाठी स्टोरेज म्हणून पन्नास फूट अतिरिक्त असं चारशे वीस फुटापर्यंत तुम्हाला बोर पॉईंट हे घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण त्या बोर पॉईंटची खोली आणि त्या बोर पॉईंटला असलेले झरे किती फुटावर आहेत हे आपण पाहतो आणि हे लगेच शेतकऱ्यांना जागच्या जागी आपला सर्वे झाल्यानंतर प्रोव्हाइड करण्यात येतं आणि ते तंतोतंत खरे ठरतायत. धन्यवाद.